सूर्य एका राशीतून दुसऱ्या राशीत प्रवेश करण्याच्या प्रक्रियेला संक्रांती असे म्हटले जाते. प्रत्येक महिन्यात सूर्य एक रास बदलतो. मकर संक्रांतीच्या दिवशी सूर्य मकर राशीत प्रवेश करतो, म्हणून याला मकर संक्रांती म्हणतात. तरी संक्रांतीचं शास्त्रीय महत्त्व काय आहे हे आपण आज या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत.
दोन हजार चोवीसच्या मकर संक्रांत या सणाविषयी थोडी माहिती घेणार आहोत. मकर संक्रांत म्हणजे काय, तर सूर्य मकर राशीत प्रवेश करण्याचा एक क्षण आहे. बारा राशीमध्ये विशेष करून भारताला मकर राशीतलं सूर्याचं भ्रमण हे विशेष महत्त्वाचं ठरतं. आपण एक भौगोलिक स्थिती जर बघितली तर मकर राशीतला सूर्य प्रवेश म्हणजे उत्तरायण सुरू होतं. तर आपल्या धर्मशास्त्रामध्ये उत्तरायणाला विशेष महत्त्व आहे. म्हणजे सहा महिन्याचं उत्तरायण हे आता तसं म्हटलं तर एकवीस डिसेंबर ते एकवीस जून असं सहा महिन्याचं उत्तरायण हे शुभ कार्यासाठी महत्त्वाचं सांगितलेलं आहे. तर ह्या काळात आपले बऱ्यापैकी लग्न, मुंज किंवा एक मंगल कार्य याच्यामध्ये जास्तीत जास्त होतात. याच्या उलट जेव्हा दक्षिणायन चालू होतं एकवीस जून ते एकवीस डिसेंबर याच्यामध्ये आपल्याकडे कमी कमी तशी त्या ठिकाणी मंगल कार्य केली जातात. एक आपल्याला माहिती आहे की मा त्याच्यामध्ये पूर्व इतिहास की जेव्हा भीष्माचार्य एक ह्याच्यावरती बाणशय्येवरती पडले होते, मृत्यूशय्येवरती, त्यावेळेला त्यांनी उत्तरायण सुरू होईपर्यंत वाढ प्राण त्यांनी सोडला नव्हता. म्हणजे आपला प्राण सोडायला पण त्यांनी चांगला वेळ पाहिजे म्हणून ते उत्तरायणपर्यंत थांबले होते. म्हणजे मकर राशीत सूर्य जाऊपर्यंत ते थांबले होते. ह्या थोडा देवांचा दिवस असं याला समजलं जातं की ह्या पुढं त्या ठिकाणी देवांचा दिवस सुरू होतो आणि पुढे सहा महिने देवांची रात्र असते. एक चांगला सहा महिन्याचा कालावधी हा आपण मकर संक्रांत चालू होतो. आणि ह्या सणमध्ये काय होते की हळूहळू ह्या संक्रांतीनंतर थंडी कमी होत जाण्याची शक्यता असते. म्हणजे संक्रांत म्हणजे काय, थंडीचा उच्च अत्युच्च काळ असतो. ह्या वेळेला थंडी मॅक्झिमम असते हवेमध्ये, म्हणून यावेळेला त्यांनी जी काय ह्या वेळेला जे काही आपल्याला बक सेवन करायला सांगितले की तीळ भक्षण करा, गूळ भक्षण करा. आता तीळ आणि गूळ काय करते, शरीरातली उष्णता वाढवते. ते शरीराची उष्णता ही वाढण्यासाठी याच्यामध्ये तीळ भक्षण करणं, तीळ अंगाला लावणं, तीळ तिळाने स्नान करणं, तिळाचा उपयोग खाण्यामध्ये करणं आणि ते दान करणं. म्हणजे दान करणं याच्यासाठी की ते वापरात यायला पाहिजे, खाण्यात यायला पाहिजे, लोकांमध्ये ते त्याचा उपयोग वाढला पाहिजे, जेणेकरून अंगदुखी, तुमचे वाताचे विकार हे तिळ भक्षणाने कमी होतात किंवा थंडी कमी होते. तर त्या त्यासाठी तिळ भक्षण करणं, तिळाचा मर्दन करणं किंवा तेल त्या तिळा तिळाच्या तिळाने आंघोळ करणं असं त्याचं त्या ठिकाणी सांगितलेलं आहे. तर इतर काय त्याची मग एक नावं त्यांनी त्या ठिकाणी सांगितलेली. आता हे ह्या वर्षी काय होतंय की चौदा डिसेंबरला रात्री म्हणजे पंधराच्या पहाटे दोन वाजून साधारण तेवीस मिनिटांनी सूर्य मकर राशीत प्रवेश करतोय, म्हणून आपण त्या ठिकाणी पंधरा जानेवारी ह्या वर्षी सूर्य संक्रांत साजरी करतोय. याचा जो पर्व काळ आहे किंवा पुण्यकाळ आहे हा पंधरा तारखेच्या सूर्योदयापासून सूर्यास्तापर्यंत आहे. तर ह्या वेळेला त्या ठिकाणी तुम्हाला जमेल तसं दानधर्म करायला हरकत नाही. मग त्याच्या
आपण पाहिलं की संक्रांतीपासून चांगल्या दिवसांची सुरुवात होते. त्याचे कारण म्हणजे सूर्य या दिवसात दक्षिण ते उत्तर गोलार्धात फिरत असतो. यामुळे देवतांच्या दिवसांची सुरुवात होते, अशी माहिती ज्योतिषी सिद्धेश्वर मारटकर यांनी दिली. पुण्याहून मी प्राची केदारी, news eighteen Marathi.